मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. एक मस्त अशी रेसिपी बघूया. तर त्यासाठी बघणार आहे शेपूची भाजी. तर शेपूची भाजी स्वच्छ निवडून घेतलेली आहे मी. आता ह्याला कापून घेऊया. आता शेपूची भाजी कापून घेऊया, बारीक अशी कापून घेऊया. सगळेच असेच कापून घेते. भाजी कापून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एकदा दोनदा धुवायची आणि इथं असं खाली पातेल ठेवलेलं आहे, म्हणजे सगळं पाणी निघून जातं या. आता इथं घेतलेलं आहे अद्रक, सॉरी लसूण आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत खलबत्त्यात. बारीक असं चेचून घेऊया. तर बारीक असं कुटून घेतलेलं आहे. आता कढाई ठेवलेले आहे लोखंड, तेल ओतूया. कढाई चांगली गरम झालेली आहे. लोखंडाच्या कढाईत बनवायला लागल्या, खूप छान लागते चवीला लोखंडाच्या कढाईत नाही तर तव्यात. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. चेचून घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण. आता एक कांदा बी कापून घेतलेला आहे बारीक असा. तर भाजून घेऊया कांद्याला. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची भाजून घ्यायची. माझ्या पद्धतीनं दाखवायला आले, आमच्या घरात कसं आवडते त्या पद्धतीनं. इथं मटकीची डाळ भिजू घातली होती. आता कांदाही मी चांगला भाजलेला आहे बघा. आता त्याच्यातच टाकूया डाळ. मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीच्या डाळने खूप चव होते, एकदा नक्की करून बघा असं. आता डाळीला बी मिक्स करून भाजून घ्यायचं. आता डाळ चांगली भाजून घेतलेली आहे. आता भाजी ह्याच्यात मिक्स करूया. भाजी कशी बारीक कापल्या बघा. बारीक कापली म्हणजे लगेच शिजते बी, बी मस्त दिसते.
तर भाजीला एकदा मिक्स करूया. किती दिसायला लागले बघा, कढाई गच्च भरली. आता नंतर ना बघा कशी एकदम थोडी होत्या. त्या पाय मीठ आधी टाकायचं नाही कवा बी भाजीला, मिक्स करल्यावर मगच नंतर न टाकायचं. नाही कधी कधी भाजी लई दिसते आणि मीठ जास्त टाकल्या जातोय तर भाजीला जास्त मीठ होतंय. मग चांगलं करून घेते. चांगली मिक्स केलेले आहे, अशी मिक्स करून घ्यायची चांगली. आता किती पाणी सुटलेलं आहे बघा भाजीला, पाणी वर टाकायची काही गरज नाही. आता थोडा वेळ झाकून शिजवूया. तर असं उलटून ठेवायचं आणि असं झाकायचं. तर बघूया भाजी काय म्हणते आपली. हा, मस्त शिजायला लागलेले आहे. प्रमाणे मीठ टाकूया भाजीत, आपण मीठ टाकलं नव्हतं बघा. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया. आता छान भाजीला मिक्स करून घेऊया. पाणी पूर्ण आटलेलं आहे बघा. आता मीठ घातले आणि पाणी सुटतंय. तुमची भाजी थोडीशी निवार असली तर थोडंसं पाणी वापरा. मटकीची डाळ नसली तरी बी मुग्याची डाळ घालून वापरून करा, तरी बी चांगलं होते. खरी एकदा मटकीची डाळ घालून करून बघा. आणि शेपूचा मी रगड्याची भाजी बी घातलेली आहे यूट्यूब चॅनलवर मनीषा किचनच्या, तर नक्की बघा त्याला बी. तर छान मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडा वेळ झाकूया आपण, मीठ घातलेलं आहे. तर बघूया आपली भाजी बनली का. तर मस्त झालेले आहे. हा हा, काय भारी झाले बघा, पाणी पाक आटलेलं आहे आणि खायला रेडी झालेले आहे. सोबतच मी भाकरी बी केल्यात भाजीबरोबर खायला. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहावा, मस्त राहावा. बाय.